नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र वीरेंद्र मोहिते पाटील आणि तुमचं स्वागत आहे आपल्या मिस्ट्री टॉक चॅनलवर. तर फक्त मीच नाही आहे, माझ्यासोबत अभिजित यादव पण आहेत, ते पण आपले फाउंडर आहेत आणि सन्मित बेगडे आहेत. व्हिडिओ एडिट करतो आणि मुलगा एकदम मस्त आहे, मस्त एडिटिंग करतो. तर आज तुमच्या पूर्ण सपोर्टमुळेच आपण चांगल्या लेवलला गेलेलो आहोत आणि जास्त करून आपलं पुणे, नाशिक आणि मुंबई या तीन ठिकाणावरून भरपूर लोक कॉन्टॅक्ट करतायत. तर त्याच्यातलेच आज आपल्याबरोबर पुण्यातलेच सबस्क्रायबर आहेत. तर आज आपण त्यांच्याशी बोलूयात, त्यांचे किस्से ऐकूयात. नमस्कार सर, काय आपलं नाव सर?
नमस्कार. श्रीकांत.
बरं,
मी पुण्यातनं आलो आणि तुमचे मी व्हिडिओ बघत असतो, तर ते एकदम जिनन वाटतात आणि जो काय अनुभव मला आला तो असं वाटलं की तुमच्या चॅनलबरोबर शेअर करावा, म्हणून मग तुम्हाला कॉन्टॅक्ट केला.
thank you so much sir. तर काय घडलं होतं सर तुमच्याबरोबर एक्झॅक्टली?
ॲक्च्युली मी पुण्यामध्ये एका वाड्यामध्ये राहतो आणि गेल्या अनेक वर्ष लहानपणापासून वाड्यात राहत असल्यामुळे वाड्यामध्ये अनेक गोष्टी मी ऐकून होतो. झालं असं होतं की काही वर्षांपूर्वी असंच वाड्यामध्ये काही कार्यक्रम होता आणि मी जस्ट सकाळी नेहमीप्रमाणे आवरलं माझं, मी सगळं कॉलेजची तयारी चालली होती, सगळं आवरून वगैरे गेलो मी.
हे कुठल्या सालातली गोष्ट आहे सर?
ही साधारणतः एक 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 पंधरा एक वर्ष झाले असतील. आणि त्यावेळेस कसं होतं की आत्ता जेवढा इंटरनेटचा मारा वगैरे असं काहीच नव्हतं. एक सिम्पल लाईफ जनरली होतं, जास्तीत जास्त सह्याद्री चॅनल वगैरे, त्यामुळे इंटरॅक्शन लोकांचं खूप जास्त होतं एकमेकांमध्ये. साधारणतः दोन हजार आठ नऊच्या दरम्यान झालेला किस्सा हा आणि खूप लक्षात राहणार मला, काय की तो तेवढा सिरियस होता. त्यामुळं झालं असं होतं की वाड्यामध्ये काही कार्यक्रम होता आणि त्यामुळे त्या त्यांच्या सगळ्यांची ॲक्टिव्हिटी चालली होती आणि माझं कॉलेजचे दिवस असल्यामुळे मी त्या ह्याच्यामध्ये होतो आणि मी सकाळी आवरून नेहमीप्रमाणे कॉलेजला जाऊन आलो. कॉलेजला गेल्यानंतर असं झालं की मला कॉलेजमध्ये थोडंसं बरं वाटत नव्हतं, मग मी घरी लवकर आलो. घरी लवकर आल्यानंतर असं झालं की मी आपली तापाची का ह्याची औषधाची गोळी घेतली आणि मी झोपलो दुपारी एक दीड वाजता वगैरे आणि मला झोप लागली. आणि त्या दरम्यानच्या काळात असं झालं की मला संध्याकाळी साडेसात आठ वाजता कोणतरी आवाज देते असं मला जाणवलं, जोरजोरात आवाज देते असं जाणवलं.
किती वाजताची गोष्ट आहे?
संध्याकाळी साडेसात आठ वाजताची.
हां. आणि दर मी जिथं राहत होतो तिथं लाईट वगैरे काहीच नव्हती.
तर पूर्ण काळोख.
आणि मला असं आठवतंय की त्या दिवशी अमावस्या होती, त्यामुळे जो कार्यक्रम होता तिकडं सगळे वाड्यातली लोकं गेली होती. कार्यक्रम दुसऱ्या दिवशी होता, गावाकडे होता, त्यामुळे सगळेजण आदल्या दिवशी गाडीने तिकडे निघून गेले होते. ते दुपारीच निघून गेले होते, त्यामुळे वाड्यामध्ये कोणीही नव्हतं, चिटपाखरूसुद्धा नव्हतं. सो मला असं जाणवलं की मला अचानक आवाज यायला लागल्यानंतर मी उठलो, पण मला उठता येत नव्हतं कारण की मला बरंच वाटत नव्हतं. सो माझ्या घरातसुद्धा लाईट नव्हते, कारण की मी पूर्ण पूर्णपणे ह्याच्यात होतो. तर मी कसाबसा भिंतीला हात धरून मधल्या खोलीत जायचा प्रयत्न केला, जे की कोण हाका मारतंय म्हणून. तर मी भिंतीला धरून म्हणजे मला उभंही राहता येत नव्हतं, अशी माझी सिच्युएशन होती. तर मी कसाबसा खिडकीपाशी गेलो आणि मी जस्ट खिडकीचं हे बाहेर गेलं, पडदा बाजूला केला, तर मला जाणवलं की प्रचंड वारं सुटलं होतं आणि असं विचित्र जरा मला वाटत होतं की काहीतरी नॉर्मल नाही आहे म्हणून. तर मी खाली बघितलं तर मला आवाज कोण देत आहे, तर माझा मित्र दिसला मला, की माझा मित्र मला आवाज देतोय जोरजोरामध्ये आणि तो अगदी बेंबीच्या दाट देठापासून ओरडतोय की कुठे आहेस म्हणून, Shrikant म्हणून. तर मी त्याकडे बघत होतो वरनं खाली. आता मी घरात लाईट लावला नसल्यामुळे त्याला मी दिसत नव्हतो आणि मला तो दिसत होता, कारण की मी खालून वर बघत होतो त्याला.
नाही, वरतून खाली बघत असेल ना तुम्ही,
हां, सॉरी, वरतून खाली बघत होतो मी. झालं असं की वाड्यामध्ये लाईट नसल्यामुळे आणि अमावस्येची रात्र असल्यामुळे पूर्ण अगदी काजळासारखी अंधार होता पूर्णपणे. त्यामुळे अक्षरशः त्याला त्याचा हातसुद्धा नसेल दिसत, एवढा अंधार होता वाड्यामध्ये. आणि मला असं जाणवलं की हे असं वातावरण मी कधी आधी बघितलं नाही, की हे सगळं काहीतरी वेगळंच होतं. आणि एक प्रकारचा वारं सुटलं होतं, एक प्रकारचा एक दर म्हणतात ना, एक प्रकारचा वास असा विचित्र येत होता आणि झाडाची पानंसुद्धा अशी यांनी आवाज येत होती, म्हणजे झाडांचा याचा पानांचा सुद्धा आवाज खूप जोरात येत होता.
म्हणजे दरवेळेस जे आपण वारं बघतो, वास येतो, त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळंच आणि एकदम भयंकर आणि घाण होतं.
हां, एक्झॅक्टली. सो मी म्हटले असं काय होतंय? बरं, मी अशा ह्याच्यात होतो की मला बरं नाही आहे म्हणून मला असं काही होतंय का काय, म्हणून मी त्याकडे बघत होतो आणि मी त्याला आवाज द्यायचा प्रयत्न करत होतो की मी आहे, मी आहे. तर तो तरी त्याला ऐकू जात नव्हतं का काय माहीत नाही. तो माझ्याकडे असा यांनी ब गंभीरतेने उभा राहून असा वरती बघून आवाज देत होता आणि त्याचाही आवाज जरा बदलल्यासारखा मला वाटला. तर मी त्याकडे बघतोय आणि मला नंतर लक्षात आलं की त्याच्या शेजारी एक पांढऱ्या कलरची रंगाची आकृती फिरतीये, त्याच्यापर्यंत येते आणि ती परत मागे जाते. तर मी जरा डिस्टर्ब झालो, म्हटलं की हे जरा नॉर्मल नाही दिसत आहे, असं कधी झालं नाही म्हटलं. बरं, विषय असा झाला की एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा चारदा ती आकृती त्याच्याजवळ येते, मागे जाते, जवळ येते, मागे जाते. सो मला आधी असं वाटलं की कोणाच्या घरातल्या ट्यूबच्या समोर एखादी व्यक्ती फिरते त्याचं रिफ्लेक्शन आहे का काय, असे थोडंसं मी हे होतो भ्रमामध्ये.
शॅडो.
शॅडो, येस, शॅडो वाटले मला. तर मला असं वाटलं की शॅडो असेल म्हणून कदाचित ते दिसत असेल तसं. आणि तरीसुद्धा काय झालं की जे वारं वाट फि हे होतं, फि चाललं होतं किंवा काय, ते जरा विचित्र वाटत होतं मला. आणि ॲक्च्युली असं कधीच झालं नाही की मला आवाज फुटला नाही, असं माझ्या आयुष्यात कधीच झालं नाही, किती आजारपण येऊ दे, पण मला आवाज फुटत नव्हता. हे विचित्र. तो जो मित्र मला आवाज येत होता त्याचाही आवाज विचित्र वाटत होता. म्हणजे तो नॉर्मल ज्या पद्धतीने आवाज येत होता त्यापेक्षा काहीतरी वेगळ्याच ह्याच्यात तो जोरजोरात बेंबीच्या दायटापासून ओरडत होता. सो ते सगळं चाललं जरा विचित्र होतं.
मग त्यावेळेस तुमच्या मित्राबरोबर कोण होतं का? तुमच्या दोघांच्या व्यतिरिक्त वाड्यात कोण होतं की जेणेकरून तो असेल तिकडे त्याच्याबरोबर?
नाही, आम्ही दोघं होतो. तो खाली एकटा होता आणि मी वरती एकटा होतो. आणि सगळे गावाला गेल्यामुळे वाड्यात कोणी नव्हतं, त्यामुळे आम्ही दोघंच होतो. तर त्यामुळे तर म्हणजे आम्ही एक म्हणजे एक म्हणतात ना, ॲक्च्युली दोघांपलीकडे कोणी नव्हतं त्यावेळेस. आणि झालं असं की तो आवाज देता देता मी ती आकृती पाहिली की जवळपास तीनदा चार त्याच्या जवळ नाही ती मागे जाते, जवळ अशी चाललं होतं. आणि तो सडनली युटर्न घेतला त्यांनी आणि तो एकदम जीवाच्या आकांताने पळ सुटला. तर तो जीवाच्या आकांताने पळ सुटल्यानंतर मला लक्षात आलं की हा निघून गेलाय. तर मी तिथनं पटकन पडदा तो झाकला असा मला डि डिस्टर्ब झाल्यानंतर, आणि मी सुद्धा खूप घाबरलो. आणि मी त्या अवस्थेत कसा बसून पटकन पांघरून घेऊन झोपलो. तर मी सुद्धा आतमध्ये थरथरायला लागलो होतो की हे काय म्हणजे असं एकदम हे वगैरे. आणि मला दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत काय सुचत नव्हतं. तर मी जनरली कोणाला सांगितलं नाही हा काय की नको म्हणलं की हे असं काही मी कोणाशी काही बोललो नाही, हां, विश्वास ठेवणार नाहीत वगैरे.
लोक असतील वगैरे किंवा विश्वास ठेवणार.
आणि दोन दिवसांनी मला त्या मित्रा मित्र मला तो भेटायला आला की दोन काय जवळपास चार दिवसांनी भेटायला आला. काय की मध्ये आम्ही ॲक्च्युली त्यावेळेस फोन बिनाचा एवढा प्रकार नव्हता, म्हणजे आम्ही एकमेकांना केलेच नाहीत फोन. तर मग मी त्याला फोन मी त्याला तो माझ्याकडे आला चार दिवसांनी, ते सुद्धा तो वाड्यात यायला तयार नव्हता. त्याने मला दुसरीकडे बोलवलं, मग मी गेलो त्याला भेटायला वगैरे. तर आधी तो विषय बोलायला टाळत होता आणि मी विषय बोलायला टाळत होतो की काय वगैरे वगैरे,
म्हणजे तुम्ही त्या दिवशीचा टॉपिक काढतच नव्हता.
काढत नव्हतो. मला असं वाटत होतं की मला काहीतरी भास झाला असेल किंवा मला काहीतरी हे असेल. तर सडनली तोच मला म्हटला की अरे मी येऊन गेलो, तुला माहिती आहे का? तर म्हटलं हो माहिती आहे. तर म्हटलं अरे मी तुला खूप आवाज देत होतो वगैरे, पण तू काय दिसलाच नाही मला. तर त्याला म्हटलं अरे मला तू दिसत होता, मी तुला आवाज हे करत होतो, हात दाखवत होतो. तर तो म्हटलं की अरे नाही, मला काही दिसत नव्हतं. तो म्हटला माझा हातसुद्धा दिसत नव्हता.
तर म्हटलं अरे ते बरोबर आहे तू म्हटलं की अंधार एवढा होता की काही हे नव्हतं आणि ती हे पण म्हटलं तो दिवस पण जरा विचित्र वाटत होता. तर तो म्हटलं की अरे मी तिथं आलो पण म्हटलं माझ्या शेजारी म्हटला मला पांढरी आकृती जवळनं दिसत होती आणि म्हटलं मी दोनदा तीनदा मला जाणवलं, पण म्हटलं मी तिसऱ्यांदा जेव्हा बघितलं त्या आकृतीकडं तर त्या आकृतीचे डोळे बिळे इतके मला भयानक दिसले, पूर्णपणे असे काळ लालबुंद डोळे आणि डोळ्याच्या साईडला काळी आहे सगळी. तो म्हटलं मी एवढा थरथरतो म्हटला मला काही सुधरत नव्हतं. मी म्हटलं तिथंच एकदम विषय झालो, शॉक झालो आणि मी ती आकृती जशी मागे फिरली तसंच साईडनी मी म्हटला मी पळत सुटलो जीव जीवाच्या अंकांनी त्याला दिसली होती आणि ते क्रॉस चेक करण्यासाठी तो माझ्याकडे आला होता.
म्हणजे त्याला दिसली होती.
आणि तो म्हणला जे मला जाणवलं की वाड्यामध्ये खूप वारं सुटलं होतं किंवा काय हे त्यांनी पण हे केलं होतं, पण तो म्हणला मी जसा वाड्याची हद्द ओलांडली तसं बाहेर काहीच वारं नव्हतं, काहीच नव्हतं बाहेर म्हणला. पण म्हणला वाड्याच्या आतमध्ये म्हणला मला एवढं वारं हे सगळं पानं पानं हे वाऱ्याने उडतायत, एक प्रकारचा त्यालासुद्धा एक प्रकारचा वास येत होता. तर त्यांनी जे बघितलं तो म्हणला की त्यानंतर म्हणला त्याला दोन घरी गेल्यानंतर म्हणला तो दोन तीन दिवस त्याला ताप भरला होता, तो प्रचंड हे झाला होता, तोही डिस्टर्ब झाला होता. आणि त्यामुळे तो मला भेटायला आला, तेच मग तीन चार दिवसांनी भेटायला आला आणि तो हेच चेक करायला आला की त्याला जे दिसलं तर मला दिसलं की नाही. तर ते तो ॲक्च्युली सांगायला आला होता, पण त्याला माहीत नव्हतं की मी वाड्यात आहे. तेव्हा मी त्याला सांगितलं अरे मी होतो, पण म्हणला की हे मी पण बघितलं, पण म्हटलं मी तू गेल्यानंतर म्हटलं मी पडदा हे केला आणि मी पटकन झोपून गेलो, मलाही असं म्हटलं जाणवलं. तर हा एक खरं घडलेला आणि प्रचंड भयानक होता. म्हणजे आता मी तुम्हाला जे सांगतोय पण मला ते समोर दिसतंय की काय जे प्रकार झाला होता.
नाही बरोबर, तुमचं नीट श्वासही निघत नाही सांगतात ना, ते जाणवते.
हां. हो. सो ते खूप असं ॲबनॉर्मल हे झालं होतं. मला असं वाटत होतं की अशा गोष्टी नसतात, पण हे जेव्हा प्रत्यक्ष बघितलं तेव्हा हे आहे त्या गोष्टी, हे मी स्वतः बघितलं होतं. त्यामुळे मला म्हणजे कुठे तुम्ही जर म्हणजे असं म्हणाल की कुठे जर गेला तर जपून जावा, जेव्हा जागा एखादी माहीत नसेल तर तुम्ही जपून जावा, एवढंच मी सांगेन. हे मी म्हणजे प्रत्यक्ष अनुभवलेला अनुभव आहे असं.
आता प्रत्येक लोक आपल्याला कमेंट करतात किंवा आजूबाजूचे लोक म्हणतात की हे सगळ्या पॅनॉर्मल ॲक्टिव्हिटीज असतात, त्या काय खऱ्या नसतात, हे उगाच लोक थोटान म्हणून बोलतात. तर तुम्हाला ह्याच्यावर काय सांगायचं आहे सर?
नाही, मी त्या दरम्यानच्या काळात ॲक्च्युली अंधश्रद्धा निर्मूलनचं काम करत होतो. मलाही असं वाटत होतं की असं काही नसतं, पण जेव्हा मी प्रत्यक्ष अनुभव घेतला की बाबा हे आहे, म्हणजे हे आता मी बघितलेलं आहे, बरं मी मी एक वेळ बावट असेल, पण माझा मित्र तर त्यालाही तोच अनुभवला आणि त्यांनी तर खूप जवळ अनुभवला. म्हणजे त्यांनी मला जे सांगितलं ना ते आता इतक्या वर्षामध्ये गेलेत म्हणून कदाचित त्यातल्या काही गोष्टी आहेत, पण तो जे म्हणला ना की त्याला जे त्यांनी डोळे बघितले, डोळे बघितल्यानंतर तो म्हणला की त्याला एकदम हेच झालं, म्हणजे तो भ्रमितच झाला होता. तो म्हणला मला की तो घरी गेल्यानंतर त्याला तर कळलं नाही तो घरापर्यंत कसा काय पोचला.
आणि तो काय बडबड करतोय त्याच्या घरच्यांनाही कळत नव्हतं. एक दोन दिवस तो बोलायचा घरी प्रयत्न करत होता, तर घरच्यांना काही समजत नव्हतं तो काय बोलतोय म्हणून. मग घरच्यांनी सुद्धा त्याचं काय केलं माहीत नाही, काय उपाय वगैरे, पण तो म्हटला की त्यानंतर त्याला काही एकदम म्हणजे ती नजरानजर जी त्याची झाली त्याच्यामध्ये तो खूप डिस्टर्ब झाला होता.
डिस्टर्ब.
तर ते एकदम भयानक होता हा प्रकार सगळा.
अच्छा, त्याच्यानंतर तुम्हाला काय त्रास वगैरे झाला का? का तुमच्यासोबत काय अ, ताप वगैरे येणं किंवा घरामध्ये काय फायनान्शियल प्रॉब्लेम किंवा हेल्थ इश्यू असं काय झालं का त्यावेळेस तुमच्याबरोबर?
हां, मला मला स्वतःला सुद्धा दोन दिवस ताप भरलाच होता ना. मला सुद्धा मी तिथनं जे पळत आलो, म्हणजे प पळत अंगात ताकद नव्हती, मी भिंतीला धरून कसा बसा, आता मी तिथनं काय लाईट लावायचं आणि काय चेक करायचं याच्यात गेलोच नाही. पहिलं गेलो आणि पहिलं हान हांतरुण घेऊन झोपलो. मला एवढं जाणवलं की मी लांब होतो म्हणून मी वाचलो असं. तो एकदमच क्लोज होता. नशीब एवढंच की त्याला पुढं काही झालं नाही मित्राला. मला असं वाटतं त्याने हद्द ओलांडली आणि तो पटकन निघून गेला, सुटला तो.
सुटला त्याच्यातून, त्याच्या घेऱ्यातनं सुटला तो.
हां, मला असं वाटतं की ते सगळं इतकं विचित्र झालं होतं की असं कधीच झालं नाही की वाड्यामध्ये कधी कोणी नसतं, असं कधीच झालं नाही ह्याच्या आधी. त्या दिवशी ते सगळं जुळून आलं, म्हणजे वाड्यात कोणी नव्हतं, अमावस्या आणि पूर्णपणे अंधार, आणि त्या दरम्यानच्या काळात तो आला. हे असं कधीच ह्याच्या आधी, त्या आधी पण झालं नाही, नंतर पण झालं नाही, कारण की कोण ना कोण असायचंच वाड्यामध्ये. पण त्या दिवशी एक साडेसात आठ वाजताच्या काळात, म्हणजे जनरली खूप वेळ नाही आज पुण्यासारख्या ठिकाणी, पण कोणी नसल्यामुळे ती गोष्ट कदाचित आम्हाला अनुभवायला मिळाली असं.
अच्छा, तर मित्रांनो, हा होता श्रीकांत सरांचा खूप भयंकर किस्सा. हा किस्सा असा होता की हा किस्सा सांगताना त्यांना आत्ताही ते आजार आठवलं, त्यांचा श्वास वगैरे वर खाली होत होता आणि अक्षरशः मी त्यांच्यासमोर बसलोय, मी त्यांची सिच्युएशन बघतोय आणि खूप भयंकर होता किस्सा. म्हणजे स्पीचलेस आहे मी. माझ्यासोबतही पहिल्यांदा असा एक्सपिरियन्स झालेला आहे की सबस्क्रायबरला किस्सा आठवून किंवा किस्सा सांगताना एवढा त्रास झालेला आहे. तर मित्रांनो, असेच जर तुम्हाला अजून किस्से ऐकायचे असतील किंवा शेअर करायचे असतील आपल्या सबस्क्रायबरबरोबर तर आम्हाला तुम्ही नक्की डी एम करा किंवा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अजूनही तुमचे काही चेंजेस वगैरे असतील तर आपण हे केलेले आहेत, असेच करत राहू. धन्यवाद.